मॅडम मॅडम तुम्ही कुठून बोलताय?
हॅलो. सर, मी डाटा सायन्स मीडिया कंपनीमधून बोलत आहोत.
मग तुम्हाला कुठल्या राजकीय पक्षाने सर्वे करायला सांगितलंय की कॉलेजमधून काय प्रोजेक्ट वगैरे काय?
नाही सर, आम्ही कोणत्या राजकीय पक्षाकडून करत नाही आहोत सर, आम्ही सर्वेच्या माध्यमातून बोलत आहोत.
सर्वेच्या माध्यमातून म्हणजे ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही म्हणजे एक पक्षाचंच काम करताय ना? तसंच झालं.
काय बोलता? काय बोलता?
एक पक्षाचा सर्वे करताय असं दिसतंय.
नाही सर, आम्ही सर आम्ही डाटा सायन्स मीडिया कंपनीमधून बोलत आहोत. आमच्याकडे महाराष्ट्रातील सर्व.
हा, पण आता तुम्ही आता ग- काय प्रश्न विचारला?
काय बोलता?
काय प्रश्न विचारला?
सर, तुम्हाला काय वाटतं, आता महाराष्ट्रातून विधानसभेला कोणाचं सरकार यायला पाहिजे, महायुतीचं की महाविकास आघाडीचं?
बाकी पक्ष नाही ते दोन सोडून?
सर, म्हणजे आम्ही विचारले फक्त कोणाचं सरकार यायला पाहिजे, महायुतीमधून एकनाथ शिंदे.
हा, मग हे दोनच पक्ष आहेत का महाराष्ट्रात? तुम्ही आता एवढा सर्वे करताय तर तुम्हाला पक्षांची माहिती नाहीये?
मग सर, आम्ही सरकार विचारले, सरकार सरकारमध्ये महायुतीमधून एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत आणि महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत आणि काँग्रेस आहे.
हा, मग आणि बाकीचे जे छोटे छोटे जे पक्ष आहेत ते त्यांनी जर चांगली कामगिरी केली तर तुम्हाला तुम्हाला चा- चांगलं दिसणार नाही का त्यांनी चांगली कामगिरी केलेली? त्यांच्याबद्दल कधी कोण विचारत नाही.
काय बोलता?
बाकीच्या पक्षांबद्दल का नाही विचारत तुम्ही? यांनी काय अं, खरेदी केलंय का महाराष्ट्र?
पण
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, फक्त तुम्ही यांचाच विचारताय. हेच पक्ष उभे आहेत का इलेक्शनला?
सर, सरकारमध्ये आता तेच आहेत ना.
मग नाही, असं कसं बोलताय तुम्ही? लोकशाही आहे ना. लोकांनी यावेळी चेंज मोड केला तर आ, दुसऱ्यांना कोणाला निवडून दिलं तर मग?
हां. सर, आता आता मी काय विचारलं सर तुम्हाला, आता महाराष्ट्रातून विधानसभेला कोणाचं सरकार यायला पाहिजे आता, महायुती की महाविकास आघाडी? महायुतीमधून एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत आणि महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, काँग्रेस आहे.
हा, ते सर्व मला माहित आहे हो. एक का सामान्य माणूस म्हणून एक निवडणुकीवर मी चांगलं लक्ष ठेवतो, कोण कुठला पक्ष काय काय कामगिरी करतोय काय. माझ्या मते तर हे च- सगळे आताचे जे आहेत ते सप सपाटून तोंडावर आपटले पाहिजेत.
अच्छा.
हा, आता पुढचा प्रश्न घ्या.
सर, तुम्हाला याच्यातलं कोण यायला पाहिजे, महायुती की महाविकास आघाडी?
नाही नाही नाही, याच्यातलं नाही पाहिजे ना मला. हे सगळे प्रस्थापित पक्ष जेवढे आहेत ना तेवढे तोंडावर आपटले पाहिजेत.
नाही.
त्यांचं डिपॉझिट जप्त होऊन यांचं तोंड काळं का व्हायला पाहिजे.
Okay sir.
हं, पुढचा प्रश्न विचारा मला.